नमस्कार, राम राम, गुडायमशी माझ्या शेतकरी बांधवांनो. मी आज पोहोचलेलो आहे लातूर जिल्ह्यामधील आमच्या धानोरी गावातील आमचे शेतकरी बांधव, एक प्रगतशील असे शेतकरी उद्योजक या ठिकाणी युवराजजी टेकाळे सर आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज एक वर्षापासून आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट जे आहेत I am सीचे, जेणेकरून I M C agro kit जे आहे हे पूर्ण, मग त्याच्यामध्ये ग्रोथ ग्रॅन्युअलची खताची बॅग असेल दाणेदार, त्याच्यानंतर ॲग्रो ग्रोथ बूस्टर असेल, ॲक्टिवेटर असेल, प्लॅन्ट केअर असेल, फ्लॉवर केअर असेल, असे जे किट आहे आपली, या किटचा सुरुवातीपासून यांनी आज ऊस लागवडीपासून उपयोग केल्यामुळं एक अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आज ऊसाचं जर ठोंब जर बघितला तर खालूनच ऊस असा एवढा मोठा निघालेला आहे आज. आणि ह्याच्यावरलं तेज ऊसावरचं अगदी भयंकर असं तेज आलेलं आहे. ऊसाचा फुटवा याच्यामुळं ऊसाच्या कांडीतली साईज तर लांबी तर वाढणारच, परंतु ऊस पोसणार, ऊस मोठा होणार आणि ऊसात ज्याला काही भागामध्ये भेंड म्हणतात, काही भागामध्ये दशी म्हणतात, हे सुद्धा पडणार नाही. त्याच्यामुळे ऊस तुमचा वजनदार राहणार. आणि विशेष गोष्ट म्हणजे एक आंतरपीक म्हणून आज यांनी या ऊसामध्ये एक गहू घेतलेला आहे. आज गव्हाची जर कंडिशन बघितली, यांची गव्हाची ओंबी जर बघितली तर एवढी मोठी ओंबी आहे. त्या ठिकाणी आज ओंबी जर बघितली बघा, एवढी मोठी ओंबी आहे आणि लांब पण ओंबी पडलेली आहे ह्याची. त्याच्यामुळं ॲव्हरेज गव्हाला पण या ठिकाणी चांगलं येणार आहे. आज काही आंतरपीक घरी खाण्यासाठी एक ऑर्गॅनिक, जेणेकरून आज फर्टिलायझर केमिकल फवारून जी मार्केटमधलं पालेभाज्या खाव्या लागतात, म्हणूनसाठी काही वांगी घेतली. अगदी वांगीवरलं तेज जर बघितलं यांच्या तर अतिशय जबरदस्त असं तेज या वांगीवरलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी यांनी टमाटे पण काही घेतलेले आहेत थोड्या प्रमाणात. आज टमाटे जर बघितले तर एवढी टमाट्याला लागण लागलेली आहे आणि एवढे जबरदस्त असे टमाटे लागलेले आहेत. तर या माध्यमातून आज टमाटा पण चांगला यांच्या शेतामधला या ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आज काही कांद्याचे मी फोटो काढलेले आहेत. कांदे इथं नाहीत पण बाजूला इथं लसण आहे, त्याचबरोबर मिरचीसुद्धा चांगली आलेली आहे. तर हे आंतरपीक ऊस तर घेणारच आहेत, परंतु हे आंतरपीक एवढं जबरदस्त आलेलं आहे. तर या माध्यमातून ऑर्गॅनिक असा बगर केमिकलचा, बगर रासायनिकचा, बगर पेस्टिसाईडचा हा गहू खाण्यासाठी अतिशय या माध्यमातून आपल्या शरीरात विष जाणार नाही. तर या ठिकाणी ऊसाला तर तुमच्या शंभर टक्के आम्ही रिझल्ट देऊच, परंतु ऊसाबरोबर तुम्ही जी काही आंतरपीक घेतलेलं आहे याला सुद्धा आज सर्वत्र चौकड जर गहू बघितला तर एक सारखा असा म्हणजे गहू आहे, एक सारखा गहू आहे सर्वत्र बघितला तर. हा जवळजवळ तीन एकरचा यांचा पूर्ण हा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये एक सारखा गहू, या गव्हाची ठुशी तर मोठी आहेच, परंतु गहू सुद्धा एवढा जबरदस्त आलेला आहे. अगदी ऊस कसा लाईननं फुटलेला आहे बघा. अगदी ऊस जर बघितला तर एक लाईन अतिशय जबरदस्त असा याचा फुटवा पण झालेला आहे ऊसाचा. ऊसाला किती दिवस झालं सर? या ठिकाणी माझ्याबरोबर प्रगतशील असे शेतकरी या आपल्या धानोरी गावातील आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज ऊसाला आपल्या किती दिवस झाले?
दोन महिने झाले सर.
दोन महिने जवळजवळ ऊसाला झालेला आहे. आणि दोन महिन्यामध्ये आज बघा या ठिकाणी अतिशय जबरदस्त जवळजवळ गुडघ्याच्या वरी कुठं कमरा इतकाली सुद्धा काही काही ठिकाणी आज हा ऊस गेलेला आहे आणि ऊसात फुटवा पण भरपूर झालेला आहे. काय समाधानकारक वाटायला का पीक तुम्हाला?
हो, समाधान.
हां, यावर्षी हां कसं म्हणजे एक काय वाटायला लागलं तुम्हाला ह्या माध्यमातून?
हं. हो हो.
सोयाबीन तर चांगलं निघालं, हां,
ऊस बी चांगला दिसायला आहे, गहू बी चांगला आहे.
ऊस बी चांगला आहे.
हं.
हां, तुमच्या बरोबरचे ऊस असे दिसतात का?
नाही.
बघा आज शेतकरी तिथं आमचे युवराजी टेकाळे सर यांचे बंधू, यांचं म्हणणं आहे की यांच्या बरोबरचे तर नाहीत पण यांच्या अगोदर सुद्धा लावलेले ऊस असे नाहीत.
हां, तसे नाही तर.
आज शेजारीच यांच्या काही प्लॉट आहेत ऊसाचे, त्यांच्या
हं.
गव्हाचे पण आहेत.
शेजारीच गहू सुद्धा या ठिकाणी लावलेला आहे, परंतु यांच्या गव्हापेक्षा निम्मा सुद्धा गहू म्हणजे असा चांगला आलेला नाही. तर या माध्यमातून कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न घेण्यासाठी आपल्या I M C कंपनीचे ॲग्रो किट प्रत्येकानं वापरावी. काय वाटतंय सर तुम्हाला, एक समाधान वाटायला लागलंय का शेतीमध्ये आल्यानंतर
समाधान हे सोयाबीनपासूनच वाटते आपल्याला.
सोयाबीनपासून?
त्याच्यामुळेच आपण हे निर्णय घेतला की गहू घ्यायचा याच्यामध्ये आंतरपीक म्हणून.
हां, आंतरपीक.
आणि ऊससुद्धा आपण व्यवस्थित घेतला, त्याला जसं पाहिजे तशी फवारणी केली आपण, खत पाहिजे तसा टाकला.
बर, ऊसाला काय समाधान वाटायले तुम्हाला? ऊसातला फुटवा,
ऊसाचं जे ऊसाचा फुटवा तर आहेच, पण ऊसाचा कलर पाहिल्यानंतर लक्षात येते की आपण हां
ऊसाचा कलर पण एवढा तेज आहे की आणि फुटवा तर एवढा
एका मोडाला चार आणि पाच पाच फुटवे आहे त्याची.
आजच पाच पाच जवळजवळ सात सात आठ आठ पर्यंत सुद्धा फुटवे आहेत या ठिकाणी ऊसाचे.
हम्म. हम्म, फुटवे आहे.
तर या माध्यमातून या ठिकाणी आज असंच आपल्या शेतामधील प्रत्येकाच्या कमी खर्चामध्ये भरघोस उत्पन्न वाढावं या माध्यमातून आज आपण प्रत्येकानं I M C agro kit वापरावी एवढीच मी आपल्याला विनंती करतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा एवढीच मी विनंती करतो. तर या ठिकाणी आमच्या टेकाळे सरांचा तुम्हाला नंबर पण सांगतो, जेणेकरून सर नंबर सांगा तुमचा.
त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शेहेचाळीस तेहतीस
त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शेहेचाळीस तेहतीस हा टेकाळे सरांचा नंबर आहे.
शे तेहतीस.
एक प्रगतशील शेतकरी आहेत, यांना पण विचारू शकतो. आणि जर तुम्हाला आणखी काय अधिक माहिती पाहिजे असलं तर माझ्याकडं पण एक माझा पण नंबर देतो, सत्त्याण्णव तीस सत्तावन्न सत्तावन्न सत्याहत्तर, nine seven three zero five seven five seven seven seven. तर या माध्यमातून या ठिकाणी आज आपल्याला हा एक अतिशय जबरदस्त असा रिझल्ट आलेला व्हिडिओ आपल्यासमोर या ठिकाणी आम्ही सादर केलेला आहे. धन्यवाद. Good M C.
फोटोवर घेणं आणि.